नमस्कार मित्रमंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहेत PPL म्हणजेच पाटगाव प्रीमियर लीगचा शेवटचा दिवस, अंतिम दिवस. आणि आज कळेल आपल्याला की कोण होईल पाटगाव प्रीमियर लीगचा मानकरी. तर चला बघूया.
फलंदाजीसाठी येतोय नितेश कुंभार या श्रेयस.
मोठा आनंद त्यांना झालाय तो, एवढा आनंद की ते तो आनंद शब्दातही सांगू शकत नाहीये. आम्हाला इथे गाणं आठवलं, आनंद माझा गगनात मावेना.
हॅलो, या ठिकाणी
पहिल्याच गेलेला हड.
पहिल्या वेळेस काय झाला? तो बॉल धावून आला होता.
आता
बॉल धावून गेला असता ना,
आज जायला पाहिजे मेन मेन आता विकेट.
चॉकलेट बॉय सिद्ध या ठिकाणी त्याने एक सुद्धा मैदान खूप गाजवलं. पाहूया षटकार मारतो का अप्पा याला. पुढील चेंडू अप्पा याचा. अप्पा एक सुंदर असा गोलंदाज. इथं वाडीसाठी खेळणारे प्लेअर आज विरुद्ध टीम मध्ये जात आहेत. पाहूया पुढील चेंडू अप्पा याचा. काय मात्र लेफ्ट हँडर बॅटर सिद्धू मोठी फटके त्याच्या बॅट मधून आपल्याला पाहायला मिळतील का? पुढील चेंडू अप्पा याचा, मारा पुढील सिद्धू उंच फटका मार.
कॅच आहे रे.
तिथे कोणी क्षेत्ररक्षक नसल्यामुळे दोन धावा पूर्ण करतो सिद्धू. या दोन धावाने संघाची धावसंख्या होते ती 3, 2 बाद 3.
असे मला विजय लागला आमच्या मॅचचा बाहेर.
आमच्या मॅचची आता भीती वाटते, पहिलीच विकेट होती.
सुंदर असं तेवढा हिट तसा नसून होतोय का?
ओ.
एक धाव कंप्लीट केले. दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात सुनील. चांगली रनिंग बिटवीन the wicket म्हणावी लागेल दोन्ही फलंदाजामध्ये.
नाही येता नयनची इकडे बॉल आहे तिकडून येतो धावत बघ.
आता मात्र बॉलिंग मार्कवर एज आणि समोर तेवढ्याच ताकदीचा आणि तेवढ्याच लांब चेंडू मारणारा सुनील. बघूया, हा मात्र हळूच लेग साईडचा फटका मारला. बघूया आपल्या फटक्यातून धावा मिळत होतो. दोन धावा मात्र आराम कंप्लीट केले. दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात दोनच धाव.
तीन आला दुखतंय रे.
अगदी शांतपणे संयमी खेळ दाखवतोय तो सुनील. त्याला माहिती आहे, जर मी या क्रीजवर टिकून राहिलो तर आपल्या संघाला एका निश्चित धावसंख्येपर्यंत आरामात पोहोचवू शकतो. तेवढी माझ्यात ताकद आहे की माझ्या खेळीद्वारे मी समोरच्या संघाला नामोहरम करू शकतो आणि त्याला धावसंख्या मी बनवू शकतो. हा एका प्लेअरचा स्वतःवर असलेला विश्वास आणि या विश्वासावर चांगले फटके दाखवतोय सुनील. एकच धाव. अगदी प्रत्येक चेंडूवर संयमी खेळ, शांतपणे खेळून कानमंत्र देताना, राजू कानमंत्र देताना बघूया कानमंत्राचा कशा प्रकारे फायदा घेतो पियुष.
काय
कानमंत्राचा पुरेपूर फायदा घेतला तो पियुषाने आणि राजू वाजेला बाद करून तंबूत परत पाठवले पियुषाने.
आपाला बारी पडले यावर. आपाला बारी पडले जरा.
धावसंख्या झाली 5 बाद 3.
30 रन कमी आहे.
जायच्याच रॉक रे.
4 बॉल उरले.
जायच्याच रॉक. अजून दोन मिडियम काढत बघ.
Thank you DJ. जसे जसे एक एक विकेट पडतात तसं तसं कॉन्फिडन्स लेवल हाय होते ती बागवाडीवाडी संघाची, तेवढ्याच आवाजही वाढतो.
बॉलिंग आहे. त्याला मारणार असतो, मारायला.
दोन्ही संघाच्या संघनायकांनी कृपया नाणेफेकीसाठी टॉस बॉक्स या ठिकाणी यायचं आहे. नितेश कुंभार
आणि नितेश गवंडी, कृपया मंडळाला सहकार्य करा.
स्कोर 1-2 1-2 काढला ना, मोठे शॉट उंच मारायची गरज मोठे शॉट मारायची
हा चालू असलेला क्वार्टर फायनलचा
पहिल्या
गरज नाही.
सामना
ओव्हरला आहे ना सर्व आत असतात ना. जा एक आणून ठेव जा.
समजतात.
नसणार तो संस्कार पाठवले उगाच नाही.
चौकार लगावलाय तो अजय याने आणि पहिला चेंडू
साईड ओपन आहे,
नाही पहिले हिटर म्हणून पाठवले
लेफ्ट साईड ओपन आहे, ओपन आहे पूर्ण.
म्हणूनच आता मारायचे ते एकच ओव्हरला आता नंतर सर्व बाहेर येतील.
आपल्या संघामध्ये उत्साह निर्माण करतोय तो अजय.
आता सरकारच्या आत आहेत ना एका ओव्हरला, पहिल्या ओव्हरला.
का मला ओपनिंगला पाठवले
दुसऱ्या ओव्हरला कसं होतं सर्व बाहेर येतात रे.
हे आपल्या फलंदाजी दाखवतोय अजय. हा चांगला फटका
शक्तिमान घाबरलाय जरा.
आणि या फटक्यावर एक धाव मात्र पूर्ण केले अजय याने. आता मात्र स्ट्राईकवर आलाय तो प्रमोद.
काय तर
रापकन गेला असता.
बघूया पुढचा चेंडू सिद्धू याचा प्रमोद याला. हा चांगला फटका होता,
मारतो होता इकडं गेला तिकडं.
मारायचा होता एकीकडे, गेला दुसरीकडे.
रनिंगला हात आणि ना पांड्यात जाऊन दे, पाणी घेऊन पांड्यात जाऊन दे.
बॅट घेऊन जा एका हातात.
हे बॅट एका हातात पाणी नाही ना, पाणी
थोडस मारायचा होता वाशीत, गेला काशीत. भायाचं बीज वाक्य, भाया गेलाय मुंबईला, पण वाक्य मात्र ते ठेवून गेला.
मध्ये जायला करू ना पाहिजे आता. शाबास रे.
आणि चांगली झेल घेतली सक्रियने आणि प्रमोद दास, परंतु थोडा वेळ जास्त गेल्यामुळे क्षेत्ररक्षण मात्र तो आता आला नाही.
शाबास. डबल डबल शॉट, डबल शॉट, आपण शॉट सोट सोट. जोरात वाजव. हे काय पुचू पुचू वाजवतो.
3 पाहिजे.
जिंकण्यासाठी 3 धावांची आवश्यकता.
चल शाबास शाबास. डबल शॉट, डबल शॉट, शॉट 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 शॉट.
बघूया एका धावेची आवश्यकता. षटकार एकच जोखीबाजी येते. बघूया षटकार लावून आपल्या संघाला विजय दिशेने येतोय का?
पाहायला मिळाली. सचिन असेल गोलंदाजी मार्गवरती. तुषार
जय श्री.
Thank you DJ. चांगली फलंदाजी म्हटल्याप्रमाणे तुषारानं ह्याच्या आधी झालेल्या मॅच मध्ये देखील सुंदर फलंदाजी करून आपल्या संघाला विजयाच्या दिशेने नेलं होतं आणि आतापर्यंत या ठिकाणी फायनल मध्ये संघाला पोहोचवलं.
मेल्या नुसतं कॉमेंट्री करायला
पुन्हा एकदा आपल्या जर का पहिल्या नंबरच्या शील्ड वरती आपलं नाव करायचं असेल, चषकावरती आपलं नाव करायचं असेल तर कुठेतरी आपल्याला आपल्या संघासाठी या ठिकाणी फलंदाजी करावी लागेल तुषाराला.
म्हातारे पण बघायला ते.
आणि जर मला स्वतःला जिंकायचं असेल, गोलंदाजाला जर स्वतःला जिंकायचं असेल तर आपल्याला गोलंदाजी देखील तितकी चांगली करणं गरजेचं आहे.
हे परत मारणार तो इथं, तयारीत राहा.
पाहूया पुढचा चेंडू सचिन याचा सामना करेल तुषार.
मारणार तो. Catch catch.
पुन्हा एकदा जोरदार प्रहार,
आता कोण नाही, आता कोण नाही. बंटी आला, बंटी. आता कोण नाही खेळणार.
जोरदार फटका, जोरदार प्रहार या ठिकाणी फलंदाजीमधून पाहायला मिळेल. हे देखील या ठिकाणी पंचाकडून फायनलच्या शर्तीसाठी.
तो मुंबईला जातोय, जा पटकन, तो मुंबईला जातोय. तो बघ, तो निघाला मुंबईला.
त्याचप्रमाणे या ठिकाणी नवतरुण बालमित्र मंडळ राधाकृष्णनगर पाटगाव
काय नाही, मॅच जाणार नाही पुढे.
यांचे यशस्वी चेंडू पुन्हा एकदा प्रकाशाचा आता मात्र सामना करेल नितेश गौंडी, एक धडाकेबाज फलंदाज.
नितेश गणा
पहिला चेंडू नितेश गौंडी याच्यासाठी प्रकाश खेडेकर यांच्या फेकीमधून असेल.
हे पण बॉलर बसेल तर फोन राहा म्हणा.
चेंडू जातो निर्धाव.
त्यांना पटायचं आहे ह्यो आणि ह्यो.
नितेश गौंडी यांना न समजलेला चेंडू म्हणता येईल, कारण फुल फुल लेंथला या ठिकाणी चेंडू आपल्याला पाहायला मिळाला.
तो इकडे देखला कोणता लावला नाही.
किती प्लेअर बाहेर आहेत?
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती असेल प्रकाश.
दोनच प्लेअर बाहेर काढायला लागतील बा.
मग कुठं आहे दुसरा, कुठं आहे?
एक दोन काढलं ते ब्लॉकच मारले सगळे.
नितेश गौंडी सामना करेल प्रकाश याचा. पुढचा चेंडू आता मात्र बरोबर सुंदर फटका, पायचा चेंडू होता. नितेश गौंडी खरोखरच सुंदर फलंदाजी या ठिकाणी फलंदाजी पाहायला मिळते. गेल्या दोन मॅच मध्ये देखील त्यांना मॅन ऑफ the match या ठिकाणी मिळाली होती.
इकडे धावा येईल.
सुंदर फटकेबाजी केली होती. आता मात्र नितेश गौंडी या ठिकाणी आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने पटूला चेंडू पाहायचंय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे का? नक्कीच नैसर्गिक चेंडूवरती, पण तो
हो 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 प्लेअर एक धाव मात्र पूर्ण केली जाते.
असा मी बॉल घेऊन पळत आलो का नाही पुढं, मला लय शिव्या देतात रांडाची. हातात बॉल ठेवायचा नाही, डायरेक्ट बॉल हिट करायचा.
ओव्हर झाले कुठं अजून?
मी लय शिव्या करायचो माहिती आहे का. मी कॅचा माझ्याकडनं 2-3 वेळा, अरे विचार नाही, एकदा मी इकडे गेलो आणि 2 कॅचा सोडल्या
गोलंदाजी मार्कवर
चार पण जातील आता, असं पण आहे.
माझ्याकडनं.
या ठिकाणी प्रकाशच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते.
मैदानात कोण काही बोललं नाही. एकदा लक्या आहे ना लक्या 30 30 360 ग्राउंड होतं, 40 मेन मॅच कॅच सोडल्या आणि का बघून
पुढचा चेंडू
तेव्हा पेपेटा वाजल्यामुळे थांबला तो.
हसतो या, एनके बघून हसतो या.
गोलंदाजी मार्कवरती असेल.
I I मैदान पोरं बघितली काय नाही, तिथंच शिव्या लक्याला.
ह्याला पेपेटा पाहिजे याच्यासाठी. दोन बाहेर कुठं काढलाय तिकडं आणि एक कुठं काढलाय?
कारण हिने मॅच जरी घातली ना पम्यानं तरी ऍक्सेप्ट करणार नाही.
पुढचा चेंडू प्रकाशाचा, सामना करेल नंदकिशोर. हा मात्र ऑफस्टिकच्या दिशेने
शिल्लक आहे.
देखील बाउंड्रीच्या दिशेने उभे राहताना आपल्याला पाहायला मिळतात.
हा हा झाले जवळजवळ 90% मॅच आपल्याकडे आलेली आहे.
क्षेत्ररक्षक
हा बा पेपेटे पण वाचतायत, पेपेटे पण वाचतायत.
या ठिकाणी उभे राहताना पाहायला मिळतात. आता मात्र पुन्हा एकदा पुढचा चेंडू ऋषी याचा, सामना करेल नितेश.
काय हा झालं ना, झाली मॅच आपल्याकडे आले जवळजवळ. हा का बाउंड्री मारा, बाउंड्री मारा. हा पपन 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 मारला, पपन पपन मारला बाउंड्री. होय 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 झाली पहिली. हा
ए उठे आता बस, पुढं बसा, जरा पुढं बसा.
किती वर रे? किती बॉल किती बाकी
नंदकिशोर याचा
डोंगरात तुंतुना काय टाक ना टाक टाक टाक
नितेश याच्या बॅटमधून
हा
टाक.
या ठिकाणी फटकेबाजी केली होती.
दुसरी ओव्हर चालू आहे.
अरे हो गया टाक टाक
चांगली गॅप शोधून फटका मारला होता. 4 धावांच्या संघाची धावसंख्या
हॅलो
उद्या ह्या टायमिंगला का मिस करीत नाही या गावाला,
वाढवली. संघाची धावसंख्या झाली बिनबाद 18.
हा
मुंबईला ह्या गावाला म्हणते.
जिंकण्यासाठी 45 धावांचं उद्दिष्ट ठेवले श्री सांड 11 संघानं.
थांब रे, थांबला बा बॉलर त्याच्यात.
धावसंख्या गोलंदाजी मार्कवरती ऋषी वैयक्तिक पहिले संघाचं दुसरं षटक घेऊन पुढचा चेंडू आता मात्र
होय होय
या मागं.
हा तर
ए जा ना यार.
पूर्ण केले आणि प्लस
काय पाहिजे, काय
काय बाबा झाले बॉल
काय नको आहे, फक्त मॅच पाहिजे, मॅच पाहिजे, मॅच पाहिजे. हा आता नारळाचं काय तो बनतो बघतो आणि उद्या कोंबडं बघतो.
प्लेअर मध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
मला साडी नको, बंगला नको, काय नको, फक्त मॅच पाहिजे. चॉकलेट पण नको.
आता मात्र
हा ठीक.
आणि 90.
नंदकिशोर. पुढचा चेंडू ऋषी याचा.
माडी पाहिजे. वा.
तुषार, तुषार दादाचा बॉल अडवलास की काय?
नक्कीच या ठिकाणी 4 धावा पाहायला मिळाल्या असत्या, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण
दारू पितो नितेश.
बकासूर.
इमानदार काम करतो.
ते आहे, ते करायलाच पाहिजे. ते काय भाव आहे म्हणून सोडेल की काय?
सोडणारच नाही, त्यांना इथनं सांगूनच गेलाय, भावाला पाठवत नका पुढं.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा ऋषी याचा, हा मात्र न समजलेला चेंडू. आता मात्र कुठेतरी या ठिकाणी लेंथ बदललेलं मध्ये काहीतरी फरक या ठिकाणी केला ऋषी यानं आणि नंदकिशोर याला थांबून ठेवलं धावसंख्येसाठी तिथेच.
पाणी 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 पाहिजे.
पाहूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा ऋषी याचा सामना करेल नंदकिशोर.
तुम्ही एका ठिकाणी थांबा, तुम्ही एका ठिकाणी थांबा.
मी सर्व संघ मालकांना विनंती करतो की या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आणि व्यासपीठावरती आम्ही त्यांना यायचं.
चला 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 चला, हँडशेक करून जायचं, हँडशेक करून जायचंय.
संघ मालकांना विनंती या ठिकाणी यायचं. शशिकांत इलेव्हन या संघाचे धर्मराज जाधव, सुशील कदम या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
गोपाळ बंधू संघ मालक राहुल देसाई आणि सुनील देसाई यांनी देखील या ठिकाणी व्यासपीठावरती यायचे.